ते काही फायद्याचं नाही आहे, आपण उलट लॉसमध्येच असतो. पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क जो आहे टुचेल असं काही नाही आहे. ती कलर असल्यामुळे ना आपण याला कोणत्याही साडी कबडमध्ये असायला पाहिजे तरी वाटतं की अरे वा हा blouse हवा आणि कधी फेकू असं होऊन जातं. घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे आणि कोणत्या साडीवर आपण वेअर, त्यामुळे मी त्या रिमूव्ह केले, पण अजिबात त्याची स्टिचिंग वगैरे निघाली नाही. blouse मी तुम्हाला दाखवलेले आहे. Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आजचा व्हिडिओ हाऊल व्हिडिओ आहे आणि तोही ब्लाऊजचा, तेही under 500 मध्ये खूपच छान आणि क्वालिटी वाईज एक नंबर आहे. आणि आता तर वेडिंग सीझन स्टार्ट झालेला आहे, तर त्यामुळे अशा प्रकारचे एखाद दोन blouse तरी आपल्याकडे असणे खूप गरजेचं आहे. कारण कॉटनची साडी जर आपल्याला वेअर करायची असेल आणि त्याच्यावर कॉटनचा blouse जर मिळाला तर किती छान ना. कारण 600-800च्या रेंजमध्ये जर आपण साडी घेत असाल आणि जर त्याला 400 रुपये देऊन आपण स्टिच करत असाल तर मग ते काही फायद्याचं नाही आहे, आपण उलट लॉसमध्येच असतो. आणि बऱ्यापैकी अशा प्रकारचे जे blouse आपण घेतल्यानंतर आहे ना कोणत्याही साडीवर इझिली वेअर करू शकतो, म्हणजे कॉम्बिनेशन आणि अलटून पालटून घालूही शकतो. तर चला मग तुम्हाला एक एक blouse ते दाखवते की आणि त्याची प्राइसही सांगेल मी, कुठून घेतलेला आहे, काय घेतलेलं आहे तेही सांगते. आणि जर तुम्हाला लिंक हवी असल्यास मला कमेंट करा, कोणत्या ब्लाऊजची लिंक हवी तेही सांगा आणि कलर कोड सांगा, म्हणजे कलर सांगा की पिंक हवं आहे किंवा ग्रीन ब्ल्यू जे असेल ते. सो चला मग मी दाखवते एक एक blouse. सो फर्स्ट हा ग्रीन ब्रॉकेट blouse आहे, खूपच सुंदर आहे, क्वालिटी ही एक नंबर आहे. अशा प्रकारे त्याला पॅड म्हणजे पॅडेड blouse आहे हा, आणि स्लीव्ज वगैरे म्हणजे त्याला नाही आहे, ते नंतर आपण स्टिच करू शकतो. स्लीव्जही आहेत आणि स्लीव्ज बऱ्यापैकी जे इतक्या स्लीव्ज असतात ना तशा आहेत, म्हणजे 3/4 I think 3/4 नाही पण इतके आहे. आणि याची प्राइस आहे ना फक्त 300 रुपयाला होता हा blouse, खूपच छान आहे आणि हा मीशोवरून घेतलेला आहे. आणि second one is this cotton blouse, बघू शकता आपण त्याचा नेक जो आहे ना अशा प्रकारे फुल नेक जो असतो ना तो आहे, म्हणजे बॅक साईडला आणि फ्रंटला असा आहे तो. आणि त्याच्या स्लीव्जही हा जो मी वेअर केलेला आहे तसाच आहे इथपर्यंत. कोणत्याही कॉटनच्या साडीवर तो इझिली मॅच होतो आणि ब्लॅक असल्यावर आहे ना ब्लॅक कलर कोणत्याही साडीवर इझिली जातो. खूप छान आहे हा. आणि याची प्राईस समथिंग मी यालासुद्धा 250च्या रेंजमध्येच घेतलेला आहे. अँड थर्ड वन is हा रेड blouse, त्याच्यावर ना पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क जो आहे तो केलेला आहे. असं जे नेक आहे ना बॅक साईडचं त्याच्यावर सुद्धा मस्त असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे, स्लीव्जला सुद्धा आहे, खूपच छान आहे. आणि इथपर्यंत ज्या स्लीव्ज असतात त्या आहे त्याला, आणि फुल म्हणजे स्टिच होता तो, त्याच्या स्लीव्ज वगैरेही स्टिच होत्या. आणि फुल कॉटनचा आहे हा सुद्धा पूर्णपणे, असं नाही की त्याला म्हणजे असं टुचेल असं काही नाही आहे, पूर्ण कम्फर्टेबल आहे. आणि मी बऱ्याच वेळेस म्हणजे 2-3 वेळेस तरी याला वेअर केलेला आहे.
आणि अशा प्रकारे त्याला आहे ना ह्या नॉडसुद्धा आहे. आणि रेड कलर कोणत्याही साडीवर जातो. बऱ्याच वेळेस ना काठ वगैरे जे असतात साड्यांचे ते रेड कलरचे असतात, तर आपण इझिली म्हणजे हे वेअर करू शकतो. आणि तसंही आता तर असं झालेलं आहे की स्टिच करायला गेलो blouse तर बऱ्यापैकी ना त्यांची स्टिच जी शिलाई असते ना ती घेतली जाते. तर त्यामुळे हे blouse जे आहे ते खूपच म्हणजे स्वस्तात मस्त आहे आणि कोणत्याही साडीवर आपण ते घालू शकतो. And fourth one is this blouse, super. म्हणजे हा सुद्धा इतका कम्फर्टेबल आहे ना. हा पण कॉटनचा आहे आणि हा I think आहे ना 225चा आहे, 225 समथिंग असं काहीतरी होतं. जो ब्लॅक कलरचा दाखवला मी त्याच्यासारखाच आहे. आणि याचा कापड मी तुम्हाला क्लोजमध्ये दाखवते बघा, खूप छान आहे. आणि हा मल्टी कलर असल्यामुळे ना आपण याला कोणत्याही साडीवर हा सुद्धा वेअर करू शकतो. मल्टी कलरचा एक तरी blouse आहे ना आपल्या कबर्डमध्ये असायला पाहिजे असा तरी ना, आणि तोही एकदम कम्फर्टेबल असेल, इझी टू वेअर असेल, इझी टू कॅरी सुद्धा असेल. कारण आहे ना बऱ्याच वेळेस blouse तर घालतो आपल्याला, पण इतकं टुचतं की ह्याला कधी काढावं आणि कधी फेकू असं होऊन जातं. पण असे जे blouse असतात ना ते खूप सॉफ्ट आणि कम्फर्टेबल असतात, ब्रिथेबल असतात. So you should go for this. And this one हा स्ट्रेचेबल आहे, म्हणजे हा आणि हा I think आम्ही 450ला मागवला होता ॲमेझॉनवरून. हा सुद्धा बऱ्याच वेळेस घातला गेला आहे माझ्याकडून. हे दोघं पण गोल्डन कलरची जी असते ना म्हणजे I think print ती आहे, पण वॉश केल्यानंतर काही निघत वगैरे नाही, एकदम छान आहे हा सुद्धा. आणि बऱ्याच वेळेस ना आपली साईज सुद्धा कमी जास्त होत असते, तर असे स्ट्रेचेबल जे blouse असतात ना ते आपल्याकडे एक दोन तरी हवेच. म्हणजे एक ब्लॅक कलर असो, एक रेड कलर असायला पाहिजे, एक maroon सुद्धा घेतला तर तेही बेस्ट आहे. So and next one is this one. हा सुद्धा स्ट्रेचेबल आहे. याच्यावर सुद्धा ना अशा प्रकारे काय म्हणतो आपण याला, चमकी असतात म्हणजे शायनिंग वगैरे, चमकीच म्हणूया ते आहे. आणि हा पार्टी वेअर blouse आहे. This pink colour blouse, pink colour सुद्धा आपल्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवा. आत्ता तर बऱ्याच साड्या ज्या आहे त्यांचे काठ वगैरे जे असतात ते पिंक कलरचे असतातच. प्रत्येक वेळेस पिंक कलरचा blouse शिवायची आपल्याला गरज पडणार नाही, हा एक असला म्हणजे झालं. आणि याला सुद्धा आहे ना पॅड जे आहे म्हणजे पॅडेड blouse आहे हा. आणि I think याची प्राइस 350ची असणार. हो, 350चीच आहे. फुल म्हणजे फुल ऑन वर्क त्याच्यावर आहे. हा बघा बॅक साईडला अशा प्रकारे.
हा सुद्धा कम्फर्टेबल आहे, पण याला स्लीव्ज नव्हत्या, मी नंतर अटॅच केले आहे.
इथपर्यंत स्लीव्ज आहे याला.
And next one is this golden color blouse. हे सुंदर असं याच्यावर सुद्धा एम्ब्रॉयडरी केलेली आहे, आपण बघू शकता.
आणि बॅक म्हणजे शक्यतो याला ना याच्या फ्रंट साईडला नाही आहे, पण बॅक साईडला आहे. आपण बघा दिसेल आणि घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतो. आणि हा कॉटनचा आहे, हा कलरसुद्धा कोणत्याही साडीवर जातोच.
And next one is this blouse, maroon color blouse. खूपच सुंदर आहे हा सुद्धा. आणि याच्या स्लीव्जवर आहे ना अशा प्रकारे जे वर्क आहे ना ते केलेलं आहे. अशा कलरचा blouse सुद्धा आपल्या कबर्डमध्ये असायलाच हवा. खूप छान आहे. म्हणजे मला तरी वाटतं की अरे वा, हा blouse मिळाल्यानंतर मी म्हणजे बघितल्यानंतरच हा मला घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे. आणि हा जो आहे ना, मी I think याची प्राईस पण 300 रुपये होती. खूपच छान आहे हा. आणि याचं आहे ना कापड जो असतो ना स्ट्रेचेबल तोच आहे, पण घातल्यानंतर खूप छान कम्फर्टेबल होतो. सगळ्यांची साईज मी 32 मागवलेली आहे. जो असतो ना अल्टरेबल तो 32चा बऱ्यापैकी मला इथे लूज होतो, मी त्याला स्टिच केलेले आहे. आणि हा पण खूपच छान आहे. आता तर मी म्हणजे जर 500-800 रुपयाची साडी घेतली तर त्यांच्यावर अजिबात blouse वगैरे जे आहे ते स्टिच करत नाही, डायरेक्ट हे घ्यायचे आणि घालायचे. तसंही आपण जास्त साड्या काही घालत नाही, एखाद दोन वेळेस घालायचे असेल तर हे blouse कम्फर्टेबल आहे आणि जातात कोणत्याही साडीवर अशा प्रकारे. सो नेक्स्ट is हा रेड कलर, हा सुद्धा मी मोस्टली घातलेला आहे. बरं ना, याच्या नेकला म्हणजे फ्रंट साईड आणि बॅक साईडला अशा प्रकारे जे असतं ना ते आहे. म्हणजे हा काय म्हणतो याला ते माहिती नाही मला असं. आणि सेम याला स्लीव्ज वर्क सुद्धा आहे अशा प्रकारे, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल एक कशी असं काहीतरी.
मला याला जवळजवळ 3 वर्ष तरी झाले असणार. मी 3 वर्षापासून म्हणजे बऱ्याच वेळेस घालून घेते हा.
नेक्स्ट वन is this. आपण बघू शकता याचा ऑलरेडी मी व्हिडिओ केला आहे, आपण बघितला नसेल तर नक्की चेकआउट करा. हा जो blouse आहे, एकच blouse किती प्रकारे आणि कोणकोणत्या साडीवर आपण वेअर करू शकतो ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि बरेच म्हणजे बरे ऑलमोस्ट अर्ध्या अर्ध्या साड्यांवर हा blouse जातो आपल्या. सो लिटरली तुम्ही हा blouse जो आहे तो बाय करायलाच पाहिजे. एक वेळेस बाय केल्यानंतर तुमचं जे टेन्शन आहे आता blouse काय घालू ते निघून जाईल. खूपच छान आहे हा पण. मी आता सुद्धा दाखवून देते तुम्हाला. अशा प्रकारे याच्यावर आहे ना असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे मल्टी कलरमध्ये. मल्टी कलर असल्यामुळे कोणत्याही साडीवर हा सुद्धा जातो अशा प्रकारे. आणि मध्ये मध्ये त्याला आहे ना असे ज्या बुट्या आहे ते आहे. आणि ॲक्च्युली ना हा पॅडेड होता, पण मला पॅड आवडत नाही त्यामुळे मी त्या रिमूव्ह केले आहे.
आणि मला बऱ्यापैकी ना इथे तो लूज होत होता, त्यामुळे मी त्याला मधून स्टिच करून घेतलेला आहे, म्हणजे तेही हाताने घरीच. आपण बघू शकता अशा प्रकारे मधून एक एक ना जी टीप असते ती मारून घेतली मी आणि हा सुद्धा खूप छान आहे. So yes,
And last not the least is this pink color blouse. हा तर माझा मोस्ट फेवरेट आहे. हा म्हणजे याला ऑलमोस्ट मला याला सुद्धा 3 वर्ष झाले असणार घेऊन. आणि हा म्हणजे मी बऱ्याच वेळेस माझ्याकडे 1-2 कॉटनच्या साड्या आहेत त्यावर सुद्धा नेहमी हाच blouse वेअर करत असते, नेहमी म्हणजे नेहमी.
आणि हा अशा प्रकारे याला आहे ना अशी गोल्डन जे असतं ना काट आहे, अशा प्रकारे बॅक साईडला सुद्धा ही काट आहे. याची साईज सुद्धा 32च होती आणि याची स्टिच सुद्धा इतकी चांगली आहे की इतके वर्ष म्हणजे दोन वर्ष तरी 2-3 वर्ष झाले मला वेअर करते मी, पण अजिबात त्याची स्टिचिंग वगैरे निघाली नाही आहे आणि कापड सुद्धा छान आहे, अजिबात अजून तरी खराब झालेला नाही आहे. सो यस, इतके सारे blouse मी तुम्हाला दाखवलेले आहेत. I hope तुम्हाला बऱ्यापैकी blouse आवडले असतील आणि मला असं वाटतं की तुम्ही यापैकी 1-2 blouse तरी बाय करणार. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye. मला कमेंट नक्की करा की तुम्हाला कोणत्या कलरचा blouse आवडला आणि तुम्हाला कोणत्या कलरचा blouse किंवा लिंक हवी असल्यास मला कमेंट नक्की करा. चला मग भेटूया. Take care friends and bye.